कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे नेते व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील आता मोठा राजकीय निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे माजी सहकार मंत्री स्वर्गीय विलासकाका पाटील यांचे सुपुत्र आहेत. काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ॲडव्होकेट उदयसिंह पाटील गेल्या अनेक वर्षापासून अत्यंत प्रामाणिकपणे काम करीत आहेत. मात्र कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या एक वेगळंच वातावरण आहे. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील लवकरच अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा जोरदार मतदारसंघात सुरू आहेत. दरम्यान ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांना मानणारा कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ व कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात मोठे कार्यकर्ते आहेत. यामुळं त्यांच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.